हिंदी सक्तीच्या विरोधात thackeray बंधू एकत्र आले. वरळीच्या मैदानात मेळावा झाला, जोरदार घोषणा, भाषणं झाली. 20 वर्षानंतर उद्धव thackeray आणि raj thackeray एकाच स्टेजवर आले. लोक म्हणाली की आता महापालिकेत दोघं मिळून सगळ्यांचा खेळ खल्लास करून टाकणार. पण सगळं इतकं सोपं असतं का? वरळीच्या मेळाव्यानंतर जे चित्र होतं तेवढंच खरं नाही, कारण राज ठाकरेंकडून अजूनही स्पष्ट नकार अथवा होकार नाही. उलट त्यांनी आपल्या लोकांना चक्क सांगितलंय, कोणीही मीडियासमोर बोलू नका. यावरून काय कळतं मित्रांनो, अजून राज ठाकरेंच्या मनात काहीतरी चाललंय, काहीतरी शिजतंय. एकीकडे कार्यकर्त्यांचं मनोमिलन सुरू असताना राज ठाकरेंनी एक महत्त्वाचा आदेश काढून संभाव्य युतीबद्दलचा संभ्रम वाढवलाय. त्यांनी पक्षातील कोणालाही वर्तमानपत्रे, वृत्तवाहिन्या किंवा कोणत्याही डिजिटल माध्यमांशी संवाद साधू नये अशा सूचना प्रवक्त्यांना दिल्यात. राज ठाकरेंच्या भूमिकेमुळे युती होणार की नाही याबद्दल प्रश्नचिन्ह निर्माण झालं. गेल्या 4 महिन्यांपासून उद्धव thackeray आणि raj thackeray एकत्र येणार असल्याच्या चर्चा सुरू होत्या, पण त्यात फारशी प्रगती नव्हती. याच काळात राज्य सरकारनं हिंदी सक्ती करण्याचा निर्णय घेतला. या मुद्द्यावरून दोन्ही thackeray बंधूंनी स्वतंत्रपणे रस्त्यावर उतरण्याचा निर्णय घेतला होता. मात्र उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या नेत्यांनी एकत्र येऊन दोन वेगवेगळ्या आंदोलनाऐवजी एकत्र रस्त्यावर उतरण्याचा निर्णय घेतला. महायुती सरकारनं सर्वच पक्ष एकत्र येत असल्याचं पाहून GR रद्द केला. त्यामुळे thackeray बंधूंकडून काढण्यात येणारा मोर्चा रद्द करून वरुळ येथील डोममध्ये विजयी मेळावा घेण्याचं ठरलं. 20 वर्षांनंतर एकत्र येत राज आणि उद्धव ठाकरेंनी या मेळाव्याला हजेरी लावली आणि दोघांनीही एकत्र येणार असल्याचं सांगत विरोधकांवर जोरदार टीका केली. वरळीच्या मेळाव्यात उद्धव ठाकरेंनी स्पष्टपणे राज ठाकरेंना साथ घातली. एकत्र या, मैदान मारूया असं त्यांनी जाहीर केलं. पण राज ठाकरेंकडून अजूनही शांतता आहे. यामुळे उद्धव ठाकरेंनी आपला प्लॅन बी तयार ठेवायला सुरुवात केली. जर राज ठाकरेंनी ऐनवेळी हात झटकला तर उद्धव thackeray काय करणार? स्वबळावर लढणार की काँग्रेसला घेऊन खेळणार, हा विचार सुरू झाला. जर राज ठाकरेंनी युतीसाठी प्रतिसाद दिला नाही तर काय करायचं यावर उद्धव thackeray आणि त्यांच्या पक्षानं काम करायला सुरुवात केली. स्वबळावर लढल्यास आणि काँग्रेसला सोबत घेतल्यास मुंबईसह अन्य महापालिकांमध्ये काय चित्र दिसेल याची चाचपणी सुरू झाली आहे. त्यामुळे ऐनवेळी राज ठाकरेंनी युती न केल्यास उद्धव ठाकरेंनी आपला प्लॅन बी तयार ठेवलाय. गेल्या 3 वर्षात एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरेंच्या पक्षाला मुंबईसह आसपासच्या महापालिका क्षेत्रांमध्ये मोठे धक्के दिले. अनेक माजी नगरसेवक शिंदे सेनेत गेल्याने उद्धव thackeray यांचा पक्ष काही प्रमाणात कमकुवत झाला. त्यामुळे स्वबळावर लढल्यास उद्धव सेनेची अवस्था बिकट होऊ शकते हे उद्धव ठाकरेंना जाणवलं. त्यामुळे त्यांना कोणाला तरी सोबत घेण्याची गरज वाटत असून त्या दृष्टीने तयारी सुरू आहे.
येत्या काळात होणाऱ्या मुंबई महापालिका निवडणुकीत काँग्रेसच्या साथीनं मुंबईसह अन्य पालिका निवडणुकांमध्ये उतरल्यास काय होईल याची चाचपणी केली जात आहे. मुंबईत ठाकरेंना अजूनही जनाधार आहे. गेल्या विधानसभा निवडणुकीत उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेनं 20 जागा जिंकल्या होत्या, त्यापैकी 10 जागा मुंबईतील होत्या. मुंबईतील मुस्लिम मतदार गेल्या 2 निवडणुकांमध्ये उद्धव ठाकरेंच्या पाठीशी उभा राहिला. काँग्रेस सोबत असल्यास हा मतदार पुन्हा उद्धव ठाकरेंच्या पाठीशी राहू शकतो असा अंदाज बांधला जात आहे. त्यामुळे काँग्रेसला सोबत घेतल्यास काय होऊ शकतं याची चाचपणी सध्या उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडून केली जात आहे. हाच त्यांचा संभाव्य प्लॅन बी मानला जात आहे. काँग्रेस सोबत आली तर काय होईल? काँग्रेसकडे अजूनही मुंबईत मुस्लिम मताधिकार आहे. उद्धव ठाकरेंकडे अजूनही मराठी मतदार आहेत. हिंदी विरोधामुळे अल्पसंख्याकांचा थोडा वडा उद्धव ठाकरेंकडेही आहे आणि विधानसभेला उद्धव ठाकरेंनी जिंकलेल्या 20 जागांपैकी 10 जागा मुंबईत आहेत. म्हणजे अद्याप लोकशाहीच्या लढाईत उद्धव ठाकरेंना चान्स आहे. वरळीच्या मेळाव्यानंतर लोक म्हणाले, बस आता दोघं मिळाले, महायुतीला उडवून लावणार. पण मित्रांनो, राज ठाकरेंनी कार्यकर्त्यांना मीडियाशी बोलू नका असं का सांगितलं असेल? याचा अर्थ raj thackeray अजूनही विचारात आहेत. कदाचित त्यांना अजून काही अटी घालायच्या असतील किंवा स्वबळावर खेळायचा आत्मविश्वास अजून उरलेला असेल किंवा कुणाशी वेगळी भानगड ठरवत असतील. या सगळ्या चित्रात मित्रांनो एक गोष्ट पक्की आहे, उद्धव ठाकरेंना आता वेळ फुकट घालवायची नाही. raj thackeray नाही म्हणाले तर काँग्रेस NCP अशी कुणीतरी सोबत घेऊन उद्धव ठाकरेंना मैदानात उतरावं लागणार आहे हे जवळपास निश्चित दिसतं. थोडक्यात सांगायचं काय तर वरळीच्या मेळाव्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये उत्साह आला. उद्धव ठाकरेंनी राज ठाकरेंना साथ घातली, पण राज ठाकरेंनी अजूनही होकार दिलेला नाही. उद्धव ठाकरेंना माहिती आहे शिंदेंनी पक्ष उद्ध्वस्त केलाय, एकट्यानं खेळणं हे धोकादायक आहे, म्हणून बी प्लॅन सुरू केलाय. काँग्रेससह लढाईची तयारी. मित्रांनो, मराठी मतांसाठी लढाई जुनी आहे. thackeray प्लस thackeray झाले तर महायुतीचा खेळ खल्लास, पण raj thackeray अजूनही सस्पेन्समध्ये आहेत. त्यामुळे उद्धव ठाकरे तयार आहेत बी प्लॅनसह मैदानात उतरायला, मुंबई पालिकेची निवडणूक मोठ्या हिमतीनं लढायला. अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Maharashtra Varta या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.